नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्या नेतृत्वाखाली अनेक महिलांनी पक्षप्रवेश केला आहे. लवकरच आता लोकसभा निवडणूक लागणार असून त्यानंतर विधानसभा व त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सुरुवात होईल. यातच आपल्या पक्षाची पक्षबांधणी चांगली व्हावी यासाठी कॅप्टन आशिष दामले हे नेहमीच प्रयत्नशील असतात. सध्या सतत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये महिलांचा व इतरही तरुणांचा पक्षप्रवेश सुरू आहे. आता ही महिला दिनाच्या निमित्ताने अनेक महिलांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. हा पक्षप्रवेश करत असताना भविष्यात कधी काही अडीअडचणी आल्या तर मला नक्की सांगा, आपण त्या सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू, असा शब्द कॅप्टन आशिष दामले यांनी महिलांना दिलाय.
सर्वप्रथम सर्वांना महिला दिनाच्या आणि महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. गेल्या अनेक दिवसापासून आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये महिलांचं, तरुणांचं, ज्येष्ठांचं हे सगळेच जण एकत्रित येऊन त्या ठिकाणी पक्षामध्ये काम करण्यासाठी सगळेजण तयार होत आहेत. आणि मी माझं भाग्य समजतो की महिला दिनाच्या दिवशी आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात महिलांनी त्या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश केला, पक्ष संघटनेसाठी काम करण्याची इच्छा व्यक्त केली. आणि मला वाटतं मला माझ्या पक्षाचा या निमित्ताने अभिमान आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पक्षासाठी मी काम करतो. आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आणि त्यासाठी अनेक महिला या स्वतःहून तयार होऊन त्या ठिकाणी पक्ष संघटनेत काम करतायत. भविष्याच्या काळात महिलांचं संघटन हे खूप मजबूत करून बदलापूर शहरामध्ये जास्तीत जास्त लोकांना जे अपेक्षित काम आहे ते करण्यासाठी आम्ही सगळेच जण निश्चितपणे त्या ठिकाणी प्रयत्न करू. आमच्या महिला अध्यक्ष प्राचीताई या ठिकाणी आहेत आणि त्यासुद्धा तळागाळापर्यंत पोहोचून लोकांची कामं, लोकांना अपेक्षित असलेली कामं हे सगळंच सगळीच राष्ट्रवादीची टीम ही मनापासून त्या ठिकाणी करते. त्याबद्दल मला पूर्ण माझ्या टीमचं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बदलापूर शहर यांचा अभिमान आहे. निश्चितपणे म महिलांमुळेच आपण मी या ठिकाणी पहिल्यांदा बावीसाव्या वर्षी निवडून आलो आणि त्याचं कारणच ते आहे की माझ्यासोबत त्यावेळेस सर्व महिला होत्या आणि आत्ताही महिलांचं संघटन हे राष्ट्रवादीचं इतर कुठल्याही पक्षाच्या तुलनेत हे भक्कम आहे. आणि निश्चितपणे मला वाटतं एक दिवस फक्त महिला दिन साजरा न करता सातत्याने महिलांच्या सक्षमीकरणासाठी वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून, जसं यशस्विनी भवन आम्ही सुरू केलेलं आहे, त्या माध्यमातून महिलांसाठी अनेक कार्यक्रम असतील, विविध कार्यक्रम असतील, महिलांचं काउन्सिलिंग असेल, त्यांना हात त्यांच्या हाताला काम देण्याचं त्या ठिकाणी गोष्ट असेल, अशा वेगवेगळ्या प माध्यमातून निश्चितपणे मी असेल, प्रियांका असेल, आमच्या बाकी सगळ्या भगिनी असतील, या सातत्याने प्रयत्न करतच असतो. माझी आई गेले अनेक वर्ष महिलांच्या त्या ठिकाणी प्रश्न सोडवण्यासाठी काम करते आणि तोच वारसा पुढे चालवत जास्तीत जास्त महिलांना आपला त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून मदत झाली पाहिजे याचा प्रयत्न आम्ही सगळेच जण करत असतो.
आज सर्वप्रथम महिला दिनाच्या सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा. त्याचप्रमाणे महाशिवरात्रीच्या पण सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज असंख्य महिलांनी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. आदरणीय रुपालीताईंचं जे नेतृत्व आहे हे महाराष्ट्राला ज्या पद्धतीने घडवत चाललेलं आहे महिलांना, त्यामध्ये महिलांमध्ये एक नवीन उभारी येऊन त्याच हिशोबाने महिलांनी आज पक्षप्रवेश एवढ्या मोठ्या प्रमाणात केलेले आहेत आणि त्यांचं नेतृत्व अशाच प्रकारे महाराष्ट्रामध्ये पुन्हा पुन्हा जास्त वाढत राहो हीच आजच्या दिवशी सदिच्छा.
सर्वप्रथम सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. पक्षात प्रवेश करण्याचं कारण एकच असतं की जे आपल्या आपल्याकडनं जी पक्षाकडनं कामं होतात ती महिलांच्या हाताला काम मिळणे किंवा आरोग्य शिबिर जे काही असेल तर महिला स्वतःहून आपल्यामध्ये पक्षप्रवेशासाठी मागणी करतात की आम्हाला पक्षप्रवेश करायचा आहे. असंच पक्षप्रवेशामुळे महिलांच्या अधिकाधिक वाढ हो ही शुभेच्छा सगळ्यांना.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, चोवीस तास एम I D सीचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, C C T V, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. पंधरा माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये one B H K, two B H K आणि three B H K garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.